मस्ती बघितली त्याची मस्ती,
बस ना शांत, बस ना, बस ना,
तो मम्मीला शिकवते बसणं.
अरे बस ना.
मम्मी मम्मी बोलते बसणं तर तोच तिला सांगतोय बसणं.
बघ किती मस्ती, बघ किती मस्ती करतोय.
प्रांजूची आणि प्रज्ञूची, प्रांजूची नाही बोलू शकत, प्रांजू आमची गुणी आहे पोरगीने, शांत मनी म्याव. प्रज्ञूची धमाल मस्ती सुरू असते बाराही महिने आणि बाराही तास, बारा चोवीस तास. <laughs> सो नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये.
तू इथे बस.
रात्रीचे आता वाजलेले आहेत साडेसात पावणे आठ आणि आम्ही चाललेलो आहे शॉपिंग करायला. काय शॉपिंग नेले, माझी शॉपिंग बिपिंग काय नसते, वर्षाची शॉपिंग असते,
शॉपिंग माझी राहिले. शॉपिंग घरामध्ये किती सामान घेतलं तरी कमीच असतं.
कमीच असतं.
रोज एक एक आठवत असते, हे घ्यायचंय, ते घ्यायचंय, ते घ्यायचंय, म्हणजे एकदम आठवत नाही काय सगळ्या गोष्टी.
सो आम्ही उद्या चाललो तेव्हा आठवतं.
जायचे दिवस जवळजवळ येतात ना, लास्टपर्यंत आमची शॉपिंग होत असते. जर एक तास राहिलाय, दोन तास, अरे हे राहिलंय, ते राहिलंय, मग पटकन जाऊन खालून घेऊन येतं.
<laughs>
असं थोडंसं राहिलंय सामान, त्या म्हणलं जाऊया आधी.
सो आता आम्ही आणायला चाललोय, जास्त लांब ना, आमच्या जवळच vichumbe market आहे, तिकडेच चाललोय. तर आता भाऊ नाही घरी, तो येईल थोड्या वेळात. सो आम्ही सगळेजण चाललोय, नाही त्यांना नेणं नेलेलं नसतं, अण्णा असताना घरी त्यांना नेलं पण नसतं. परंतु राहतो एकटा घरी मांजरीसोबत, आपल्या म्यावसोबत, त्याचा मूड वेगळाच आहे आता.
ते मस्ती
तर आता निघूया पटापट, जास्त टाइम नाही दौडता, आपण पटकन जाऊ मार्केटमध्ये, नाही तिकडे काय जस्ट फेरफटका मारू मार्केटचा वगैरे, तिकडे काय काय नाही वर्षात ते सगळं बघू आणि पटापट निघूया आता. चला.
थोडासा
प्रांजूला नवीन मास्क घेतलाय, छान आहे ना प्रांजू, तुला आवडला ना?
गाणीची फ्रॉक पण मस्त आहे.
फ्रॉकी पण छान दिसते, इकडे दाखव कशी दिसते, मस्त वाटते.
ते तिला छान.
रेग्युलर यूज करायला घेतले.
अरे तुझा मास्क कुठे पडतोय?
<laughs> चल चल
का ती उ काका
बाराकडे बोलतोय.
मामा.
सो मित्रांनो, पोचलेलो आहे आम्ही विचुंबे मार्केटमध्ये. पाठीमागे बघताय हे संपूर्ण vichumbe market आहे आणि इकडे सगळे शॉप आहेत. असे जास्त मोठं मार्केट नाही आहे, म्हणजे आपलं आपण जातो ना पनवेलला त्या साईडला, ओल्ड पनवेल साईडला, तर तिकडे तेवढं खूप मोठं मार्केट आहे.
हा
तसं हे मार्केट आम्हाला अगदी जवळ आहे, पण इथे जास्त बऱ्यापैकी मोठी मोठे शॉप नाही आहेत. तरी पण आम्ही इकडे आलोय, कारण काय राहिले गेलेल्या वस्तू आहेत तिकडे आपल्या खरेदी होतील. सो जाऊया, चला.
हो हो जाऊया.
प्रांजू काय बघते तिकडे, बावले कोण आहे? चला आता शॉपमध्ये बघूया कुठल्या शॉपमध्ये वर्षाचं काम आहे. इकडे छान छान केक पण आहेत, आम्ही इकडे कधी येत असतो केक न्यायला, आणि व्हेरायटी केक आहेत मस्त. हे आमचं गिफ्ट घ्यायचं दुकान, जिकडे आम्ही गिफ्ट घ्यायला येत असतो.
गणपतीनिमित्त सगळं इकडे डेकोरेशनचं सामान आलेलं आहे. कंठी आहे गणपतीसाठी.
ब्लाऊज लटकन
काय हवं तुला इकडे?
नाही बोलते, लटकन सोबत मला
काय पण लटकन्स नाही तिकडे. चला मग.
हे जे कलरचे आणले ना, घेत नाही कोण.
हे वर्षाने शिवलेले ब्लाऊज आहेत, त्या ब्लाऊजवरती लटकन्स बघते ती.
छान आहे. डिझाईन सगळी वेगवेगळी आहे.
फक्त गोल्डन आहे, कारण गोल्डन ताई जाणार.
गोल्डन
गोल्डन कसं कुठल्याही ड्रेस मॅच होतं.
ह्याच्यावरती पण ते
गोल्डन मॅच होतं त्याच्यावरती. हां छान वाटतात. त्याच्यावरती पण मॅच होत आहेत.
ह्याच्यावरती जरा
हां थोडासा ग्रीन वगैरे छान वाटलं असतं.
ग्रीन वगैरे छोटे भेटतील हो.
दाखवा ना,
दाखवा ना, चालेल.
कधी कधी येत असतो आम्ही इकडे.
एकदम सिम्पल.
पण हे छान वाटतील ते त्याच्यावरती.
ह्याच्यावरती
हां छान वाटणार. तू गोल्डन घेणार ना ते मॅच नाही होणार त्याच्यावरती. ग्रीन कलरमध्ये घे, हां छान वाटेल तो. वर्षांनी केलेली शॉपिंग आता इकडे जिथे लटकन लटकन्स घ्यायला आलो तिथे काय काय घेतले?
क्लिप आणि हे लटकन.
क्लिप घेतलेत, लटकन घेतलेत. प्रांजू प्रांजूसाठी पण घेतलेस का?
त्यांच्यासाठी नाही घेतलं, नाही येते.
प्रांजू तुला का पाहिजे? नमस्कार. होय, thank you thank you. आज सहज आलो शॉपिंग करायला इकडे.
काय काय मस्ती चालू आहे.
धमाल मस्ती चालू आहे याची.
कुठे इथेच राहता?
अच्छा अच्छा अच्छा, ओके ओके. गावाला निसर्ग वादळानंतर गावी नारळांची कमी आहे. सो आम्ही आहे ना मुंबईतून आता घेऊन चाललोय तीन चार नारळ.
काय
पण तुला समजतंय कसं नारळात पाणी असतं ते? हे किती वाले आहेत? पंचवीस वाले आहेत. आणि हे हे तीस वाले आणि ते छोटेवाले आहेत ते?
ते आता वीस होते, मी पन्नासला तीन लावतो.
मग आपण हे घेऊया, हे छान आहेत ना. हां ते द्या. असं वाजलं की चांगलं आहे का? आणि असं वेगळं वाजतं ते कसं असतं? खराबवाले वेगळे असतात ना?
खराब असेल तर तुम्हाला दाखवतो.
असा थोडासा दबका आवाज आला की खराब.
हा खराब खराब किंवा पातळ थोडं.
ओके. नारळ ओळखण्याची पद्धत.
गावी गाव कुठला?
आम्ही कोकणातले, रत्नागिरी मंडणगड, दापोली, खेड, गुहागर, चिपळूण, संगमेश्वर.
कोकणातले कुठे? मंडणगड, दापोली. आम्ही लांजा.
<laughs> लांजाचे का? हो.
गणपतीची शॉपिंग म्हटली ना की सगळी लगबग असते. आमची शॉपिंग झाले, छोट्या मोठ्या सगळ्या वस्तू घ्यायच्या आहेत ना, तर त्यासाठी आम्ही आलो ना तिकडे आपल्याला बाजारामध्ये बरेच आपले सबस्क्रायबर भेटत आहेत, तर त्यांना भेटतायत असे सहज परी आपल्याला सहज हाक मारतं, तर छान वाटतं. आता इकडे बरेच जण कामावरतून वगैरे सुटलेले आहेत, स्वतः ते पण येत आहेत आणि आमची लगबग आहे शॉपिंग करायची. तर आत्ता आम्ही चाललो आहे विचुंब्यात पुढे, जिकडे डॉक्टर आहेत. प्रत्येक दुकानाच्या समोर आहे ना आता अशी लाइटिंग, डेकोरेशनचं सगळं सामान आहे. सो आमची गेल्या वर्षीची काही डेकोरेशन आहे ती घरी आहे, त्यातले काही डेकोरेशन आम्हाला आता इथून घ्यायचे आहेत. मस्त लाइटिंग्स. कुठली का प्रांजू, कुठली लाईट घेऊया? अशी घेऊया, काहीतरी घेऊयात. कुठली घ्यायची? ती छान वाटते ना. सो आता मी विचुंब्यातून आहे ना आलो इकडे, एक क्लिनिक आहे एक डॉक्टरांचं, जिकडे आम्ही येत असतो प्रांजू आणि प्रज्ञूला कधी घेऊन. तर तिकडे येण्याचं कारण प्रज्ञूचं आतमध्ये वजन होतं आहे. इकडे येण्याचं कारण हेच आहे की आम्ही गावी जातो ना ज्यावेळेस, त्यावेळेस प्रज्ञूला कसं नवीन हवामान असतं त्याच्यामध्ये सूट होत नाही, त्याला पाण्याचे पाणी चेंज झाल्यामुळे सर्दी होते. सो आम्ही काही औषधं मेडिसिन नेतो गावी, त्यामध्ये तापाचं औषध असतं, त्यानंतर मग सर्दीचं असतं, जुलाबाचं असतं, असे काही औषध असतात ते आम्ही इथून घेऊन जातो डॉक्टरांकडून. प्रांजू लहान होती त्यावेळेस प्रांजूला पण घेऊन जायचो. आता प्रांजू मोठी झाली त्याच्यामुळे आता प्रज्ञूसाठी नेणार आम्ही. आणि याची मस्ती इथे पण थांबत नाही, मस्तीच मस्ती चालू असते त्याची. बघा डॉक्टरांना पण घाबरत नाही तो.
नाही घाबरणार.
ए डॉक्टर इंजेक्शन देतील तुला.
पण औषध.
प्रज्ञूसाठी पॅम्पर्स आणि प्रांजू प्रज्ञूसाठी मेडिसिन. प्रज्ञूसाठी पण घेतले नाही, प्रांजूसाठी पण घेतले ना आपण यावेळेस, प्रांजूसाठी पण घेतले. सो गावाला जायची गणपतीची तयारी झालेली आहे, शॉपिंग झालेली आहे, थोडी मोठी लगबग आहे, सगळी गडबड होती. तर आता रात्रीचे वाजलेले आहेत पावणे नऊ, सव्वा नऊ झालेले आहेत आणि जेवायची पण टायमिंग झालेलं आहे, लेट झालं आहे.
हा
वर्षाने संध्याकाळचं जेवण पण नाही केलं आहे.
नाहीच बनवलं मी काय, म्हटलं जेवूया जरा इकडेच बाहेरच,
आज प्लॅन केलं आम्ही काहीतरी बाहेर खायचं हॉटेलमध्ये.
कारण गावावरून आल्यास कधी बाहेर जेवलोच नाही, घरातच रोज रोज करायचं खायचं. म्हटलं आज बाहेरून काहीतरी खाऊया.
आणि इकडे बघताय भाऊ पण आहे, कामावरून सुटलेला आहे. प्रांजू तिकडे काय करते काय माहिती.
आम्ही आता आलो कुठे माहिती आहे? स्टेशनच्या परिसरामध्ये. इकडे समोर गेलो की पनवेल स्टेशन आहे, न्यू पनवेल. आणि हा परिसर इकडे शेअर ऑटो वगैरे मिळतात आमच्या एरियामध्ये जाण्यासाठी. तर आता इकडे हॉटेल आहे एक, बघूया. इकडे फर्स्ट टाइम आम्ही आलो आहे, कधी आलो नव्हतो इकडे. तर इकडे बघूया, तिकडे जाऊन आपल्याला कसं काय एक्सपिरियन्स येतो आहे.
आपलं काय
फर्स्ट टाइम आलो आणि अचानक आपला प्लान झालेला आहे जायचं तिकडे जेवायला. तर जाऊया.
हा नाही शांत झालाय, मस्तीच करतोय तो.
प्रज्ञू शांत झालं का एकदम? चला चला.
चप्पल घालूनच जायचं ना.
थंडगार ए सी मध्ये आलेली आहे. प्रज्ञूची मस्ती बघा हॉटेलमध्ये, फोक्स आणि चमचे घेऊन नाचतोय अक्षरशः. त्यांना सावरणं तर कठीण आहे ना.
त्याला घेऊन जाणं आणि तिथे हँडल करणं एकदम, म्हणून भाऊच्या भरोशावर ठेवतो आणि आम्ही जातो.
सो आम्ही इकडे हॉटेलमध्ये फर्स्ट टाइम आलो आहे. सो आता आम्ही फ हॉटेलमध्ये इकडे फर्स्ट टाइम आलेलो आहे. भाऊ पण इकडे फर्स्ट टाइम आला आहे. आम्ही सगळेजण फर्स्ट टाइम आलो. आम्ही काय ऑर्डर केले?
आणि व्हेज नॉनव्हेज व्हेज
व्हेज केलं आहे. त्याच्यामध्ये काय माहिती आहे का, कुठे गेलं ते? व्हेज सूप घेतलं आहे आम्ही, व्हेज सूप घेतलं आहे आम्ही, मंचा सूप. त्यानंतर मग इकडे पनीरमध्ये आम्ही पनीर घेतलं आहे, व्हेजमध्ये पनीर टिक्का मसाला आणि बटर रोटी घेतलेला आहे. सो आता ऑर्डर केलेलं आहे. आणि इकडे आत्ता आम्ही इकडे आलेलो आहे ना, तर हे neelkamal hotel स्टेशनच्या बाजूलाच आहे. आम्ही इकडे फर्स्ट टाईम आलेलो आहे. तसं पनवेल, न्यू पनवेल साईडला हॉटेल्स खूप कमी आहेत, जे असे नॉनव्हेज किंवा व्हेज असे चांगल्या प्रकारचं फॅमिली रेस्टॉरंट वगैरे खूप कमी आहेत. ओल्ड पनवेल साईडला खूप आहेत.
खूप आहे.
तर आज वर्षा म्हटली सहज आपण बाहेर खाऊया का, तर म्हटलं कुठे जायचं, कुठल्या हॉटेलला जायचं, तर म्हटलं हा एक हॉटेल आहे, बाकीचे पण असे काही हॉटेल आहेत, तर आज इकडे ट्राय करूया. आपण मागच्या वेळेस गेलेलो तिकडे नव्हतो आलो.
कधीच आम्ही ह्या हॉटेलमध्ये नाही कधी आलो ना, पनवेलमध्ये राहिलो पण ह्या हॉटेलमध्ये.
तिकडे स्टेशनच्या आपल्या एस टी स्टँडच्या समोर तिकडे गेलेलो एकदा, तेव्हा आम्ही नॉनव्हेज घेतलेलं, पण आता इकडे व्हेज आम्ही ऑर्डर केलेलं आहे.
हा तिकडे गेलो होतो.
सो पोरं बडे खुश आहेत एकदम. आणि कधीतरी असं चालतं ना, म्हणजे आपण एरवी सहसा घरातले वेगवेगळे पदार्थ चाकत असतो, पण आज म्हटलं चला फॅमिलीला घेऊन आपण जाऊ, तर त्यांच्यासोबत असा एक दिवस स्पेंड करू.
चाकत असतो.
अचानक आणि भयानक प्लॅन.
तर
इकडे या हॉटेलमध्ये इंटेरियर पण खूप छान केलेलं आहे. आम्ही जिकडे बसलो ना ते हे फॅमिली रेस्टॉरंट आहे आणि ए सी आहे इकडे. असं आम्ही ए सी हॉटेलमध्ये कधीच जात नाही.
थांब थांब थांब.
तो भाऊ कामावरतून सुटला, आता तो जात होता घरी, तर त्याला म्हटलं जेवायला इकडेच आहे. सो आता आम्ही शॉपिंग झाल्यानंतर इकडे जेवायला आलो. हे आहे व्हेज मंचाव सूप. कशी टेस्ट आहे? प्रज्ञूला सांभाळायला पाहिलं. प्रांजू, तुझ्या आवडीचं खाणं चायनीज, हां असं टाकायचं आतमध्ये आणि छान मस्त खायचं.
ह्याच्यामध्ये टाकायचं, ह्याच्यामध्ये टाकून खायचं ना.
तू बघा काय करतो तिकडे इरमार.
त्याला दिले खायला काय.
जमतंय का?
मस्त आहे.
एक नंबर ना. सो हे स्टार्टरमध्ये सूप मागितलं आम्ही. कधीतरी नॉनव्हेज खायला पण येऊ इकडे आपण.
हम्म.
गावाहून आलो की तिकडची तेव्हा पण टेस्ट सांगू आम्ही. चव चांगली आहे, छान आहे. पण काय माहिती आहे का, फुलफिलमेंट जी असते ना ती व्हेज नॉनव्हेज खाल्ल्यावरतीच होते. ठीक आहे, नेक्स्ट टाइम का आपण.
पण चिकन सारखंच लागतंय, छान.
लागतं तशीच चव आहे. चायनीजमध्ये काय असतं, चव एकच असते, फक्त चिकनचे पीस असतात, बाकी काय नसतं.
तो पण खातोय.
<laughs>
मस्ती करशील?
तोंड कसं करतो लिंबू खाताना, त्याला सवय आहे, खाईल तो, खलाशी आहे तो.
खातो तो. आंबट नाही लागत.
आंबट नाही लागत त्याला, आंबट लागतंय, आंबट लागतं लिंबू. सो आत्ता आपलं हे मेन कोर्स आलेलं आहे, त्याच्यामध्ये बटर रोटी सर्व होते आणि इकडे आहे ते पनीर टिक्का मसाला. तिला कमी द्या, ती पूर्ण नाही खाणार. आधी संपव प्रांजू. चला चालू करा. प्रज्ञू शांत बघतोय तिकडे मोबाईलमध्ये, नाही तर वर्षाला अजिबात जेवण देणार नाही तो. तो चान्स मारून घे.
टेस्ट कर बघ कसं झालंय.
आवडला तुला? तिखट नाही, एकदम गोड गोड आहे, छान आहे ना, मीडियम.
तुला एकदम छान आवडेल.
असं हॉटेलचं प्रांजूला जेवण आवडेल, कारण घरी आमचे जेवण आहे ना स्पायसीच बनतं थोडं. इकडे मस्त पनीर टिक्का तर तुम्हाला माहिती आहे टेस्ट कशी असते.
मला आवडलं.
प्लस अल्टिमेट जेवण आहे. कधीतरी असं हॉटेलमध्ये येऊन मस्त वाटतं. घरचं जेवण तर आपलं एकदम टेस्टी असतंच, पण असं पण कधीतरी एक मजा.
प्रज्ञू पण खाईल.
प्रज्ञू पण खाईल, प्रज्ञूला पण आवडेल.
खातोय तो.
तिखट नाही ना?
नाही, तिखट काहीच नाही.
हे मेन कोर्समध्ये आम्ही बटर रोटी घेतलेली आहे. त्यानंतर पनीर टिक्का घेतले ना. त्यानंतर आम्ही राईसमध्ये पण काहीतरी छोटं मोठं घेऊ काहीतरी, मला वाटतं लेमन राईस किंवा प्लेन राईस किंवा जिरा राईस काहीतरी असं घेऊ. वरती स्पीकर पण लागले.
थोडासा येऊ दे, थोडासा येऊ दे बस. तिला तुला हवंय थोडा, एक चमच दे ना, बस बस बस, पोट भरलंय माझं.
प्रांजू तर जेवणामध्ये मग्नच. खूप सुंदर दिसते ती आज एकदम त्या ड्रेसमध्ये आणि याच्यामध्ये. लुक चेंज झाला एकदम. गावावरून डायरेक्ट मुंबईकरीन झाली.
चमचा नाही
हॉटेलमध्ये गेलो की मला पण असं कधी कधी सवय आहे, हाताने जेवायचं, पोट भरतं.
मी हाताने जेवते, चमच्याने जेवायला जमत नाही,
हां.
सवय आहे ना. मस्त ना,
<laughs>
फेन फेनुल्यासारखं. जेवण झालं की हात धुवायला जायची गरज नाही.
इथेच धुवायचं.
आणि गरम
गरम गरम आहे.
गावच्या माणसांना आला पाहिजे.
<laughs> आईला आणि इकडे हॉटेलला एक दिवस.
हा तेच, आईला मस्त
प्रांजू तर काही हातच काढत नाही.
बस झालं.
<laughs>
टिश्यू पेपर घेऊन हात पुस.
चला, मस्त पोटभर जेवण झालं.
हा देत आहे.
प्रज्ञूसाठी काय खाऊ आहे?
खाऊन बघ. मला
आज प्रज्ञूचं कंप्लीट जेवण झालेलं आहे हॉटेलमधलं. फर्स्ट टाइम हॉटेलमध्ये प्रज्ञू असा, आणि हे आठवण जाईल ना आपल्याला मोठा होईल तेव्हा की पप्पा आणि मम्मी आम्हाला रेस्टॉरंटमध्ये फर्स्ट टाइम घेऊन गेले असे, जिथे आम्ही मजा केली, धमाल केली.
जेवला आहे.
प्रज्ञूला असं जेवण खूप आवडलेलं इकडचं.
चला, पोट मला खूप भारी वाटलं.
तुला कसं वाटलं पण सांग मला.
पहिल्यांदाच.
झालं एवढा हॉटेलमध्ये मस्त एसी वाला
आपण गेलेलो आहोत तसं दादरला पण जायचो बघ कधी कधी, लग्नाच्या अगोदर दादरला जायचो.
लग्नाच्या आधी गेलो.
केले केले कॅश पेमेंट केले. हां, thank you. So इकडे असे हॉटेल आहे, इकडे पण असं सेटिंग अरेंजमेंट आहे, पण आम्ही या साईडला गेलेलो. इकडे छान आहे हॉटेल, इंटेरियर पण छान आहे आणि अगदी पनवेल स्टेशनच्या बरोबर समोर इकडे न्यू पनवेलचं रिक्षा स्टँड आणि समोरच स्टेशन आहे इकडे.
गाडीचं काय झालं?
इथे प्रज्ञूला इकडचे सोपवाले जे दाणे असतात ना ते आवडले खूप.
तोंड
कसं खातोय बघा, तुम्हाला दाखवतोय खाऊन कसं खायचं ते.
दाखव कसं खायचं,
कसं कसं खायचं. <laughs> सो मजा आली पण.
कसं खायचं, कसं खायचं, खाऊन दाखव, दाखव कसं खायचं.
कसं खायचं दाखव, बघ कसं खातोय मटा मटा. सो मजा आली पण काय पण म्हणा, एक एक अर्धा तास आम्हाला इकडे गेला निवांत, गप्पा पण झाल्या. गावी जायचं आहे उद्याला, तर त्याच्या अगोदर निवांत थोडंसं रिलॅक्स झालो इकडे. आणि आता गावी जाऊन काय धमालच असेल, गावाला नवनवीन तिकडचे रेसिपीज फूड असणारच आहेत, ते चाखायला मिळतील तुम्हाला, ते दाखवायला मिळतील. पण सहज इकडे आलो आम्ही.
मस्त छान वाटलं.
आता निघूया घरी.
हो चला आता.
शॉपिंग अजून संपलेली नाही, थोडेसे अजून काय एकदम वस्तू घ्यायच्या आहेत. प्रांजूला स्लीपर्स घ्यायच्या होत्या आणि काही सँडल्स घ्यायचे होते ना, काही सँडल्स घ्यायच्या होत्या, तर ते काही झालं नाही कारण इकडे शॉप होते ते छोटे छोटे शॉप आहेत आणि तिकडे ते नव्हते ते साईजचे वगैरे.
हा
सो आम्ही बघू उद्याला जाताना आपण घेऊ ते, घाई गडबडीत सगळं होणार आहे. उद्याला मी जाणार आहे फ्रूट घ्यायला, त्यानंतर मग गणपतीसाठी प्रसादी असते, मोदक असतात, का कडकवाले लाडू असतात, ते सगळे घ्यायचे आहेत. तर ते उद्याला मी सगळं करतो आणि घरी खाऊ पण घ्यायचं ते सगळं आहे.
उद्या जा मग घेऊन या. हा
तर ते आज घेणार होतो, परंतु झालं काय, पोरांमध्ये आपल्याला जमलंच नाही, ते अजिबात जमत नाही.
जमलंच नाही, नाही जमलं लवकर आणि उशिरा उठला ना.
आणि आम्ही जे डॉक्टरकडे गेलो ना तिकडे लाईन होती, सो तिकडे आमचा वेळ गेला, भरपूर वेळ गेला. आणि आपल्या घरी मेन म्हणजे आज पाणी येणार होतं,
हा तेच आम्ही धावाधाव करत होतो.
पाणी येणार होतं. सो आम्ही पाणी पण आज भरलेलं नाही, कॉक बंद आहे आमचं, आजचं प्यायचं पाणी स्किप झालं
हो तेच बघू वरून भेटू भरू जाऊन.
बरोबर. तर हे सगळं अपडेट आहे, गाय गडबड होते, सगळं होतं पोरांमध्ये, फॅमिलीमध्ये सगळं अशा गोष्टी होत असतात. सो तुम्हाला मित्रांनो आता हा व्हिडिओ आम्हाला इकडे एंड करायचा आहे. घरी जायचं जास्त काय नाही, जेवण नाही, वर्षाला आराम आहे आज, भांडी पण नाहीत, काहीच नाही, जाऊन मस्त अंथरूण करायचं आणि झोपायचं आज.
आज आराम आहे.
तर तुझ्यासाठी आरामासाठी हे सगळं केलं.
Thank you thank you thank you.
<laughs> सो त्या व्हिडिओ एंड करतोय मित्रांनो. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला? छोटासा व्हिडिओ आवडला का? व्हिडिओ आवडला असल्यास जरूर लाईक करा. तुम्ही चॅनलवरती नवीन असाल चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मित्रांनो, भेटू पुन्हा कुठेतरी नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत bye bye, tata, see you, take care आणि स्वतःची काळजी घ्या.
बाय.
बाय. रांजू कुठे गेली?
बाय. <laughs>